नमस्कार, आपलं स्वागत आहे Dhanvartaमध्ये, जिथं आपण बघत असतो आठवड्याभराच्या आर्थिक जगतातल्या घटना. आता बघूया या आठवड्यात काय काय घटना घडल्या ते. तर पहिली बातमी अशी आहे की जून महिन्यात गोल्ड ईटीएफ मध्ये भारतातील उच्चांकी दोन हजार एक्क्याऐंशी कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. युपीएस अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना आता एनपीएस म्हणजेच नॅशनल पेन्शन स्कीम प्रमाणेच करलाभ लागू होतील. सत्तावीस जून अखेर भारताचा परकीय चलन साठा चार पॉईंट चौऱ्याऐंशी अब्ज डॉलर्सने वाढून तब्बल सातशे दोन अब्ज डॉलर्सवर पोहोचला आहे. तसेच या आठवड्यात अमेरिकेतील एक ब्रोकिंग फर्म जेन स्ट्रीटवर SEBI कडून बंदीची कारवाई करण्यात आली आहे. सत्तावीस जून अखेर भारताचा परकीय चलन साठा चार पॉईंट चौऱ्याऐंशी अब्ज डॉलर्सने वाढून तब्बल सातशे दोन अब्ज डॉलर्सवर पोहोचला आहे. एनव्हिडिया ही अमेरिकन कंपनी जगातील सर्वात मौल्यवान कंपनी ठरली असून त्याचं मूल्य हे भारताच्या अर्थव्यवस्थेपेक्षाही मौल्यवान ठरलं आहे. आता वळूया स्टॉक एक्सचेंज तसेच कमोडिटी मार्केटकडे. स्टॉक एक्सचेंजमध्ये मागच्या आठवड्यात थोडीशी घसरण दिसून आली असली तरी कमोडिटी मार्केटमध्ये थोडी वाढ दिसून आली आहे. एक्झॅक्ट फिगर स्क्रीनवर शो करतोय. येत्या आठवड्यात जर गुंतवणुकीचा विचार करत असाल तर J M Large and Mid Cap Fund हा नवीन फंड आला असून याचे ओपनिंग अँड क्लोज डेट स्क्रीनवर देतोय. नक्की गुंतवणुकीचा विचार या फंडमध्ये करू शकता. तर ही होती सरत्या आठवड्याची Dhanvarta. Dhanvarta आवडली असेल तर नक्की लाईक करा, Follow करा अशाच अनेक धनवार्तांसाठी.